प्रश्न पहिला, कोणत्या राज्यात मुली सर्वात जास्त बुरखा घालतात? ऑप्शन आहेत ए बिहार, बी जम्मू व काश्मीर, सी उत्तर प्रदेश, डी पंजाब. उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जम्मू काश्मीर. प्रश्न दुसरा, कोणत्या पक्षाला निसर्गाचे हेलिकॉप्टर असे म्हटले जाते? ऑप्शन आहेत ए पोपट, बी हमिंगबर्ड, सी वटवाघूळ, डी चकोर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी हमिंगबर्ड. प्रश्न तिसरा, तांब्याचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात केले जाते? ऑप्शन आहेत ए महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश, सी केरळ, डी आसाम. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी मध्य प्रदेश. प्रश्न चौथा, दूषित पाणी पिल्यामुळे कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत ए पोटदुखी, बी typhoid, C malaria, D dengue. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी टायफॉइड. प्रश्न पाचवा, कोणत्या देशात चर्चमध्ये गेल्यावर ढेकूर किंवा शिंकणे हा कायदेशीर गुन्हा मानला जातो? ऑप्शन आहेत A Kenya, B America, C Canada, D Australia. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी अमेरिका. प्रश्न सहावा, फळांची राणी कोणाला म्हटले जाते? ऑप्शन आहेत ए लिची, बी केळी, सी चिकू, डी द्राक्षे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए लिची. प्रश्न सातवा, भारतातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? ऑप्शन आहेत A Bank of India, B Punjab National Bank, C State Bank of India, D Bank of Maharashtra. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number C State Bank of India ही भारतातील सर्वात मोठी बँक आहे. प्रश्न आठवा, मातीच्या भांड्यात बनवलेले जेवण खाल्ल्यास कोणता फायदा होतो? ऑप्शन आहे ए पोषक तत्वे मिळतात, बी कॅल्शियम मिळते, सी पोटदुखी थांबते, डी पाठदुखी थांबते. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए पोषक तत्वे मिळते. प्रश्न नववा, क्रिकेटच्या चेंडूचे वजन किती असते? ऑप्शन आहेत ए एकशे वीस ग्राम, बी एकशे तीस ग्राम, सी एकशे त्रेसष्ट ग्राम, डी शंभर ग्राम.
तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी, क्रिकेटच्या चेंडूचे वजन एकशे त्रेसष्ट ग्राम असते. प्रश्न दहावा, कोणता प्राणी आपल्या तोंडातून मुलाला जन्म देत? ऑप्शन आहेत ए बदक, बी बेडूक, सी खेकडा, डी मगर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी बेडूक.